घरणीकरांचा चिक्या खटाव मैदानात गट क्रमांक 53 मध्ये गटपास. ड्रायव्हर कोण होता आज? Mulshi driver, Rishi driver, Rishi driver Kulakjai. Chikya आज पायरा कोणी केला? शाहरुख मुलानी कुळकजाई यांच्या नियोजनात आजचा पायरा घरणीकरांचा चिक्या आणि खटाव मैदानात चिक्या गटपास. कुठल्या खांदी पळाला चिक्या? डावीन पळाला. दोन्ही खांदी पळतो ना? कसं लागलं स्पीड गाठाला? चांगलं लागलं. एकटीच गाडी आली. चिक्या.
घेतलेली बघितली कोणी?
तातवडेकरांचा महिब्या आणि चिक्या खटाव मैदानात गट क्रमांक 53 मध्ये गटपास. तातवडेचा महिब्या.